बघा, एका रकमेची दोन वर्षाची रास पाच हजार आठशे रुपये, पाच वर्षाची रास सात हजार रुपये, तर ती रक्कम आणि व्याज अनुक्रमे किती असा प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न जर का तुम्हाला अभ्यासायचे तर माझी सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज ही प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये अशा पद्धतीचे अनेक प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. प्रश्न पुन्हा एकदा, एका रकमेची दोन वर्षाची रास पाच हजार आठशे रुपये, पाच वर्षाची रास सात हजार रुपये, तर ती रक्कम आणि व्याजदर अनुक्रमे किती? प्रश्नाचं उत्तर काढायचं कसं सर? इथं लक्ष द्या, इथं वर्ष आणि इथं रास, लक्ष द्या. गणित म्हणते पाच वर्षाची रास सात हजार रुपये आणि दोन वर्षाची रास पाच हजार आठशे रुपये. याची फक्त वजाबाकी करा. पाचमधून दोन गेले तीन, हे उत्तर आलं वर्षामध्ये, आणि ही वजाबाकी बाराशे रुपये. हे तीन वर्ष आणि बाराशे रुपये हे काय हो? हे लेकरांनो तीन वर्षाचं आपल्याला व्याज मिळालं. बरं, तीन वर्षाचं व्याज जर का बाराशे तर एका वर्षाचं व्याज किती हो? एका वर्षाचं व्याज काढा, त्यासाठी बाराशे भागीला तीन करा, उत्तर चारशे रुपये. चारशे रुपये हे एका वर्षाचं एका वर्षाचं व्याज. मग आता प्रश्न, दोन वर्षाचं किती? एका वर्षाचं व्याज जर का चारशे तर दोन वर्षाचं व्याज म्हणजे सरळ व्याज बरं का आठशे रुपये. एका वर्षाचं सरळ व्याज जर का चारशे तर दोन वर्षाचं सरळ व्याज आठशे. ओके, लक्ष द्या. आता प्रश्नामध्ये दोन वर्षाची रास दर्शवली, यामधून दोन वर्षाचं व्याज वजा करा म्हणजे उत्तर आपल्याला ती रक्कम अर्थात मुद्दल मिळेल. दोन वर्षाची रास पाच हजार आठशे सर, यामधून दोन वर्षाचं व्याज आठशे रुपये वजा केलं म्हणजे उत्तर पाच हजार रुपये ही मुद्दल आम्हाला प्राप्त झाली. मुद्दल कळाली, लक्ष द्या. आता सरळ व्याज काढण्याचं सूत्र इथं मांडा. म गुणिला द गुणिला क आणि भागीला शंभर. हे कशासाठी हो? दुसरा प्रश्न आपल्याला व्याजदर किती असा प्रश्न केला. म म्हणजे मुद्दल पाच हजार आहे हे आम्हाला कळालं. दर काढायचा, द हा शब्द असाच. आणि या दोन वर्ष मुदतीची गोष्ट लक्षात घ्या. हे कॅल्क्युलेशन आपण या विधानावरून केलं. दोन वर्षाची रास पाच हजार आठशे, दोन वर्षाचं व्याज आठशे रुपये, ही वजाबाकी म्हणजे मुद्दल. ओके, म्हणून इथं काळ हा दोन वर्षाचा घ्या, आपल्याला व्याजाचा दर मिळून जाईल. छेद छेदस्थानी शंभर. इथं सरळ व्याज या रकान्यामध्ये मुदत दोन वर्षाची, तर इथं सरळ व्याज या प्रकरणात व्याज दोन वर्षाचं मांडा. ओके, मांडलं सर. लक्ष द्या लेकरांनो, या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, इकडं आठशे बराबर पन्नास गुणिला दोन अर्थात शंभर सोबत गुणिला दर आहे. आठशे कडे जाताना शंभर भागीला मांडावे लागतात सर, समोर एकटा झालेला व्याजाचा अर्थात सरळ व्याजाचा दर. दोन शून्याला दोन शून्य गेले, आठ टक्के हा व्याजाचा दर. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं प्रश्नामध्ये, तर ती रक्कम आणि व्याजदर अनुक्रमे असा प्रश्न. ती रक्कम म्हणजे मुद्दल पाच हजार आणि व्याजदर म्हणजे हा आठ टक्के. पाच हजार आणि आठ टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. अशा पद्धतीचे अनेक प्रश्न जर का तुम्हाला अभ्यासायचे तर सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.